बीडमधील गुन्हेगारीला धनंजय मुंडे जबाबदार असल्याचा आरोप सर्व स्तरातून होऊ लागलाय. विशेष म्हणजे आरोप करणाऱ्यांमध्ये विरोधकांसोबतच सत्ताधारी नेत्यांचाही समावेश आहे. पाहुयात याबाबतचा एक सविस्तर रिपोर्ट. धनंजय मुंडेंना अजितदादांचा अभय, चौकशी अहवालानंतरच दादांची कारवाईची हमी, दोषी सिद्ध झाल्यावर कारवाई करण्याची ग्वाही. बीडच्या राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाला धनंजय मुंडे जबाबदार असल्याचा आरोप होऊ लागलाय. आरोप करणाऱ्यांमध्ये विरोधकांसोबतच सत्ताधारीही आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कालावधीत वाल्मिक कराडनं जर त्याच्या आकाला फोन केला असेल तर त्याचीही खैर नाही असं सुरेश धस म्हणाले.
अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची? गेले कुणासाठी गेले? हे खंडणी वसूल करायला गेले. त्याच्यामुळं आका हा 100% 302चा आरोपी आहे. आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आक्याचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका सुद्धा वो भी लाईन में खडा रह सकता है. 100% लाईन मध्ये आला पाहिजे.
अजित पवारांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे. परळी प्रकरणाचा वेगवेगळ्या यंत्रणा तपास करतायत. चौकशीत कोणी दोषी आढळल्यास कठोर कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पण त्याआधी कुणावरही कारवाई केली जाणार नाही असं अजितदादांनी स्पष्ट केलंय.
जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. त्या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही.
परळीतल्या प्रकरणात एक मुन्नी असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. ही मुन्नी आधीच बदनाम झाल्याचा टोला सुरेश धस यांनी लगावलाय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच, मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते?
हे डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
सुरेश धसांच्या मुन्नीवाल्या आरोपांमुळे अजितदादांचा पारा चढल्याचं पाहायला मिळालं. सुरेश धस ज्या पद्धतीनं आरोप करतायत त्या पद्धतीचंच उत्तर देणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं.
धसने आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून, ही नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
ते त्यांना विचारा.
दादा, तुमच्यावर
हे असले फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळं त्याला विचारा कोण आहे ते.
अजित पवार सध्या तरी धनंजय मुंडेंवर कारवाईच्या मानसिकतेत दिसत नाहीये, पण राजकारणात जे दिसतं तसं नसतं. वाल्मिकच्या चौकशीत काय येतं यावर धनंजय मुंडेंचं मंत्रीपद टिकणार की जाणार हे मात्र स्पष्ट झालंय. विशाल करोळेसह अरुण मेहत्रे, Zee 24 तास, पुणे.